समाजातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींची समाजाला ओळख व्हावी या उद्देशाने स्थापन करण्यात आलेल्या कोथरूड भीम उत्सव समितीतर्फे पहिला भीमरत्न आणि समाजभूषण पुरस्कार वितरण सोहळा कोथरूड येथील यशवंतराव चव्हाण नाट्यगृहात आयोजित करण्यात आला होता समाजाच्या विविध स्तरातील तथा क्षेत्रातील मान्यवर पुरस्कारार्थीची त्यांच्या केलेल्या कार्याची दखल घेत त्यांना सन्मानचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन गौरविण्यात आले तसेच पुरस्कारार्थींचे कार्य यापुढेही असेच घडत राहो यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या या पुरस्कार सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून अभिनेता किशोर कदम आणि विद्रोही शाहीर संभाजी भगत मुरलीधर मोहोळ वसंत मोरे पृथ्वीराज सुतार गजानन थरपुरे यांसह अन्य विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती लाभली याशिवाय पुण्यासह इतर भागातून मोठ्या संख्येने समाज बांधव याप्रसंगी उपस्थित होते यावेळी कवी सौमित्र म्हणून प्रसिद्ध असलेले अभिनेता किशोर कदम यांनी त्यांच्या कविता सादर करत प्रेक्षकांची दाद मिळवली यासोबतच विद्रोही शाहीर संभाजी भगत यांच्या प्रबोधनात्मक शाहिरी जलसाने सोहळ्यास रंगत आणली या पुरस्कार वितरण सोहळ्याकरिता कोथरूड भीम उत्सव समितीचे अध्यक्ष विजय बापू डाकले उपाध्यक्ष नामदेव ओव्हाळ कार्याध्यक्ष बाळासाहेब खंकाळ दीपक कांबळे यांच्यासह अन्य पदाधिकारी व महिला पदाधिकारी यांच्या अखंड मेहनत आणि प्रयत्नांनी हा पुरस्कार वितरण सोहळा उत्साहात संपन्न झाला ते आनंदाचा दिवस आहे कोथरुड परिसरामध्ये ही सगळी जयंती सर्व लोकांना म्हणजे काल रात्री मी आलो तर एका बाजूला वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष दुसऱ्या बाजूला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष दोन्ही मला रिसिव्ह करायला होते अरे म्हणलं तुम्ही दोघे एकत्र एक कसे काय नाही नाही म्हटले समाज म्हणून आम्ही एकत्र आहोत तर त्यातला विनोदाचा भाग सोडा परंतु या पद्धतीनं लोक ज्यावेळेला एकत्र येत आहेत सर्व समाजाला एकत्र येऊन बाबासाहेबांची जयंती करतायत हेच तर बाबासाहेबांचं स्वप्न होतं की जात पात धर्म याच्या पलीकडे जाऊन आता इथे दुसरे एक पण मंडळ येऊन मला भेटले मराठा समाजाची मंडळी ब्राह्मण समाजाची मंडळी ही सगळी मंडळी येऊन भेटत आहेत आणि ही सगळी बाबासाहेबाच्या जयंतीसाठी एकत्र येतात ह्यातला जो पॉझिटिव्हनेस आहे यातली जी सकारात्मकता जी आहे ती अतिशय मनाला भावणारी आहे याच पद्धतीनं आता ते म्हणतात की सगळ्या जयंती आपल्याला अशाच करायच्या आहेत तर महाराष्ट्राच्या जनतेसाठी एक चांगली म्हणजे एक आदर्श गोष्ट आहे ही की सर्व समाजांना सर्व जाती धर्मांना सगळ्यांना एकत्र घेऊन पक्षभिक्ष हे भेद जे आहेत त्याच्या पलीकडे जाऊन त्याच्या पार जाऊन बाबासाहेबांना जे अपेक्षित होते जाती जाती की जाती अंताकडे जाणारे सगळे लोक एकत्र येतात ही फार आनंदाची गोष्ट आहे सगळे जाती अंताच्या दिशेने सगळे लोक एकत्र येत आहेत ह्या माझ्यात मी कार्य या भूमिकेची आत्ताच्या काळामध्ये खूप गरज आहे आणि मला असं वाटतं की बाबासाहेबांनी जे शिकवलेलं आहे आपल्याला सांगितलेलं आहे की शिक्षण ही सगळ्यात महत्वाचं आहे आणि आपली संघटना ही सगळ्यात महत्वाची आहे आणि त्या संघटनेमध्ये जो विचार आ, सामान्य माणसापर्यंत परकुले होत जातो विरज जातो झिरपत जातो तो फार महत्वाचा आहे आणि अशा कार्यक्रमांनी तो आणखीन लांब पर्यंत आणि खूप लोकांपर्यंत पोहोचतो असं वाटतं म्हणून मला हा कार्यक्रम आणि असे कार्यक्रम महत्वाचे वाटतात पुरस्काराबद्दल पुरस्कारा एक ज्यांनी ज्यांनी समाजासाठी फार मनापासून काम केलेलं आहे पॅशनेटली काम केलेलं आहे आणि समाज पुढे जायला पाहिजे याचा हा विचार मांडलेला आहे या सगळ्यांसाठीचे हे सगळे भारत बाबासाहेब आंबेडकर रत्न पुरस्कार आणि समाजभूषण पुरस्कार हे महत्वाचे पुरस्कार आहेत मला थँक्यू मी आपण बघतोय बाबासाहेब आदरणीय भारत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारता ही भारताने जगाला दिलेली देणगी आहे आपण म्हणतो की सूर्य समजायला वेळ लागेल पण ज्याऐी तो ज्ञानसूर्य तुम्हाला समजेल तिथं कुठली जात पात भिंत धर्म कुठलंही मध्ये येणार नाही कारण बाबासाहेब म्हणजे अखंड ज्ञान ज्ञानाचा वाहता झरा आणि अशा बाबासाहेबांच्या जयंतीला सगळेजण एकत्रित येणं सारख्या ठिकाणी एकत्रित येणं ही खूप मोठी गोष्ट आहे आणि एक म्हण आहे पुण्यात पिकतं ते जगभर विकतं आपण बघताय आणि पुण्यात पूर्वी सदाशिव शनिवार नारायण म्हणायचे आता तेच सगळे कोथरूडमध्ये आले आणि आम्ही सगळेजण जात पात धर्म सोडून या ठिकाणी आलोय याच्यामध्ये कुठलंही राजकारण नाही कुठला काहीच भेद फक्त त्या महामानवाप्रती आपली श्रद्धांजली आणि त्याचा त्याचे असणारं कार्य पुढे नेणं या ठिकाणी हे खूप महत्वाचं आहे आणि या ठिकाणी संभाजी दादा आम्हाला त्यांचा कार्यक्रम ऐकायला मिळणार आहे आणि आमच्या दृष्टीने ते खूप आनंदाची पर्वणी असती की हा खा, खरा उपेक्षितांना न्याय देणारा कार्यक्रम आम्हाला सगळ्यांना सर्व जाती धर्मियांना परंतु आपण झालंय काय आपण आपलेच महापुरुष अडकून ठेवलेत परंतु हे महापुरुष कधीच आता अडकून राहणार नाहीत ते सूर्य आहेत आणि ज्ञानसूर्य एक खरोखर श्रद्धांजली असेल या ठिकाणी या कार्यक्रमाचे आयोजक ज्यांनी विशेषतून प्रयत्न केले असे आमचे विजय बापू डाकले असतील बाळासाहेब खंकाळ असतील आमचे दीपक कांबळे असतील इतर सर्व जितेश दामोदरे असतील भारत भोसले असतील या सर्वांतर्फे मी खूप खूप सर्वांना जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि जयंती माझ्या मते ही अशीच बाबासाहेबांची जयंती वर्षभर चालू राहावी बाबासाहेबांच्या विचाराचा अखंड प्रसार राहावा हीच त्या महामानावलेला आहे या ठिकाणी विद्रोही शाहीर संभाजी भगत यांचा शाहिरी जलसा आणि सिने अभिनेते आणि कवी सौमित्र किशोर कदम यांचा कवी तांचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला गेलेला आहे आजच्या या कार्यक्रमासाठी संपूर्ण कोथडमधील विविध भागातील प्रमुख कार्यकर्ते पदाधिकारी भीमानु या ठिकाणी आलेले आहेत या कार्यक्रमासाठी या पुण्यनगरीचे माजी महापौर मुरलीधरजी मोहळ गा शिवसेनेचे प्रमुख गजान गजाननजी हरकुडे या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार वसंताता मोरे आणि माजी नगरसेवक पृथ्वीराजजी सुतार अश्विनीताई जाधव शिव पवन संघटनेचे श्रीकांत जी शेळींकर शिवाजीराव चव्हाण आमचे समितीचं सदस्य बाळासाहेब खांकाळा जितेंद्रजी दामोदरे भोसले साहेब आहेत या ठिकाणी कारंजकर दिले दीपक कांबळे अमोल जगताप नामदेव व्हाळ या सर्व प्रमुख मंडळीसह सह कोथमधील असंख्य नागरिकांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावलेली आहे आणि निश्चित येणाऱ्या काळामध्ये सर्व समाजाला बरोबर घेऊन जात असताना सामा सामूहिक संघटन आणि समाजाची प्रगती या विषयाला अनुसरून आम्ही सगळे प कार्यकर्ते काम करणार आहोत असं या ठिकाणी मी नमूद करतो कतुर्भीमोत्सव कमिटी तर्फे आलेल्या सर्व जे कार्यकर्ते त्यांना त्यांचे एकतर आभार मानतो आणि हा का हा जो हे आमचं प्रथम वर्ष आहे आमचे अध्यक्ष जे बाप्पू डाकले यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम एकदम जोरात आणि जोशामध्ये झालेला आहे या कार्यक्रमामध्ये कोथरूडमधील सर्व नागरिक उपस्थित राहिले आपण मी या कार्यक्रमाला आले त्याबद्दल उत्सव कमिटीच्या वतीने सर्वांचा आभार व्यक्त करतो जय जय महारा जय महाराष्ट्र जय भीम जय शिव